मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेमुळे वाशीम जिल्ह्यातील ब्रम्हा येथील फुलली शेती असून लाभार्थ्यांनी आनंद आणि समाधान व्यक्त केलं आहे.
रात्री जीव धोक्यात घालून शेतीला पाणी द्यावे लागत होते. मात्र दिवसा अखंडित वीज मिळावी यासाठी राज्य शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा मोठा लाभ वाशीम जिल्ह्यातील ब्रम्हा येथील शेतकऱ्यांना झाला आहे. या गावातील पन्नासहून अधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेत शेतीसाठी आवश्यक पाणी उपलब्ध करून घेतले आहे.
मला मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाअंतर्गत साडेसात एच पीचा सौर ऊर्जेचा पंप मिळाला आणि त्या पंपामुळं उन्हाळी पीक घेण्यासाठी खूप मदत झाली. पूर्वी विहिरीत पाणी होतं पण परंतु लाईन नसल्यामुळं काही करता येत नव्हतं. इंजन लावायचं ते आणून शक्य नव्हतं. आता हे सौर ऊर्जा या पंपामुळं लसण, कांदा, वांगे, हरभरा हे उन्हाळी पीक तूर झाल्याच्या नंतर भर उन्हाळ्यात हरभरा पीक इथं पाहण्यासारखं आहे आणि त्या पा पाण्यामुळं एकदम पिकात वाढ झाली.
खूप गाव छान आहे, पण पाणी लाईन नसल्यामुळं आमच्या गावात काही सुविधा होत नव्हत्या, पीक येत नव्हते. पण हे सौर ऊर्जा पंप आमच्या इथे आले, त्यामुळं सर्व उन्हाळाभर हिरवगार दिसत आहे. सर्व शंभर टक्के सुधारणा झाली आमच्या गावामध्ये या सौर ऊर्जा पंपामुळे.
आम्हाला या मुख्यमंत्री कृषी सौर पंपामुळे खूप फायदा झालेला आहे. पहिले आम्हाला विहिरीत पाणी असूनसुद्धा त्या पाण्याचा उपयोग घेता येत नव्हता आणि आता हे सौर कृषी पंप आम्हाला भेटल्यामुळे खूप आमचा फायदा होत आहे. नव्वद टक्के आम्हाला याच्यावर सबसिडी भेटलेली आहे. खूप चांगली योजना आहे ही.
उन्हाळ्यातही शेतकरी आपल्या शेतात भाजीपाला आणि इतर हंगामी पिकं घेऊन उत्पन्नात वाढ करत आहेत.
पूर्वी त्रास म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं भिजवायला त्रास व्हायचा. आता दिवसा दिवसा सोलर असल्यामुळं आमचा त्रास कमी झालेला आहे. त्याच्यामुळं आता भिजवायचा तेवढा ताण राहिलेला नाही.
आम्ही लक्ष्मण बाजीराव मुसळे यांच्या शेतामध्ये साडेसात एच पीचा सौर कृषी पंप आस्थापित केलेला आहे. आम्ही आणि हा मुख्यमंत्री सौर कृषी योजनेअंतर्गत लावलेला आहे. यामध्ये आपण कास्तकारांना पूर्ण सेटअप देतो. त्यांच्यामध्ये कास्तकारांना काहीच नाही, फक्त आमच्यासोबत येऊन, आमच्या टेक्निकल टीमसोबत येऊन फक्त फोटो काढावा लागतात. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करून देतो. शक्य तेवढं मटेरियल त्यांच्या शेतामध्ये आणून देतो आणि पूर्ण अशा प्रकारे पूर्ण इन्स्टॉलेशन करून देतो.
शेतकरी आता एका वर्षात तीन पिकं घेण्यास सक्षम झाले आहेत. या योजनेमुळे फक्त शेतीच नव्हे तर शेतकऱ्यांचं संपूर्ण जीवनमान उंचावल्याची भावना लाभार्थ्यांनी व्यक्त केली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.